नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी श्याम सर आपल्या सगळ्यांचं gyanyug academy या यूट्यूब चॅनलवरती मी सहर्ष स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, शाळेची परीक्षा असेल किंवा स्पर्धा परीक्षा असेल, नवोदयची परीक्षा असेल, NTS असेल, MTS असेल किंवा कुठलीही स्पर्धा परीक्षा असेल, या कुठल्याही स्पर्धा परीक्षेमध्ये इंग्रजी व्याकरणावरती हमखास प्रश्न असतात आणि जे काही ग्रामर टॉपिक्स असतील त्या ग्रामर टॉपिक्समध्ये जे काही महत्त्वाचे टॉपिक्स असतील त्यामध्ये एक टॉपिक आहे चेंज the voice. म्हणजे जर दिलेलं वाक्य ॲक्टिव्ह व्हॉइस असेल तर पॅसिव्ह व्हॉइस कसं बनवायचं किंवा पॅसिव्ह व्हॉइस असेल तर ॲक्टिव्ह व्हॉइस कसं बनवायचं. परंतु आपल्याला ॲक्टिव्ह व्हॉइस बनवताना किंवा पॅसिव्ह व्हॉइस बनवताना दिलेल्या वाक्यामध्ये Subject कोणता आहे, Object कोणता आहे आणि Complement आहे का वाक्यात ते चेक करावं लागते, राईट. मग आपल्याला जर दिलेल्या वाक्यात Subject कोणता आहे हे लक्षात आलं किंवा दिलेल्या वाक्यातील Object कोणता आहे किंवा वाक्यामध्ये Object आहे किंवा नाही, ह्या सगळ्या गोष्टी आयडेंटिफाय करताना आपल्याला काही ट्रिक्स वापराव्या लागतात किंवा या ट्रिक्सच्या मदतीने आपण इझिली ते आयडेंटिफाय करतो की Subject कोणता आहे त्यामध्ये आणि Object कोणता आहे. आणि मोस्ट ऑफ the time जर वाक्यामध्ये Object नसेल तर we can not make passive voice of the given sentence, right. तर आधी आपल्याला वाक्यामध्ये Object आहे की Complement आहे हे कसं आयडेंटिफाय करणार त्या संदर्भातला आजचा हा व्हिडिओ आहे, राईट. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि हा व्हिडिओ बघितल्यानंतर मला खात्री आहे की आपण आयडेंटिफाय Subject करताना किंवा Complement आयडेंटिफाय करताना किंवा Object आयडेंटिफाय करताना आपला कुठलाच प्रकारचा प्रॉब्लेम राहणार नाही आणि ही जी कन्सेप्ट आहे ही आपली एकदम क्लिअर होईल, राईट. तर चला व्हिडिओ सुरू करूयात. परंतु व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी सगळ्यांना एक रिक्वेस्ट की आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनल शेअर करा मित्रांसोबत, कारण याच प्रकारचे नवनवीन व्हिडिओज या चॅनलच्या माध्यमातून मी आपल्यापर्यंत पोहोचवीत राहील, राईट. तर चला क्वेश्चन बघा. Identify subject, object or complement in the following sentences. या ठिकाणी मी काही हे सेंटेन्सेस लिहिलेले आहेत आणि या दिलेल्या वाक्यांमध्ये जर आपल्याला Subject, Object आणि Complement जर आयडेंटिफाय करायचा असेल तर ते आयडेंटिफाय करण्यासाठी एक ट्रिक आहे. त्या ट्रिकचा जर आपण वापर केला तर लगेच आपल्याला दिलेल्या वाक्यामध्ये Subject कोणता आहे, Object कोणता आहे आणि Object नसेल तर Complement आहे का हे लगेच आपल्या लक्षात येईल, राईट. तर पहिलं वाक्य जे या ठिकाणी दिलेलं आहे, Sachin plays cricket, right. This is the sentence. आता हे जे वाक्य आहेत या वाक्यामध्ये जर आपल्याला Subject आयडेंटिफाय करायचा असेल, आपल्याला एक क्वेश्चन विचारायचा आहे आणि क्वेश्चन कसा विचारणार आपण, हूचा वापर करून, राईट. कसा क्वेश्चन विचारणार, हूचा वापर करून. आणि हा जो हू आहे कुणाला क्वेश्चन विचारणार तर ॲक्शन वर्ड. दिलेल्या वाक्यामधला ॲक्शन वर्ड म्हणजे व्हर्ब आहे प्लेज. मग आपला क्वेश्चन कसा विचारायचा आहे, who plays cricket. If I am asking a question who plays cricket, तर कोणतं उत्तर मिळणार आपल्याला, Sachin, right? मग उत्तर कोणतं मिळालं? सचिन. आणि जे उत्तर मिळालं ते असणार मग आपल्या वाक्यातला subject, राईट? आता subject आपण आयडेंटिफाय केला, व्हर्ब पण आपल्या लक्षात आलं, प्लेज व्हर्ब. आता हा जो क्रिकेट पार्ट आहे, हा क्रिकेट पार्ट आपण याला Object म्हणणार की Complement म्हणणार? कारण जर आपल्याला ॲक्टिव्ह व्हॉइसचं पॅसिव्ह व्हॉइस बनवायचं असेल तर वाक्यामध्ये Object असेल, then we can make passive voice of the given sentence. पण वाक्यामध्ये Object नसेल, Complement असेल, in that case we can not make passive voice of the given sentence. तर सर्वात आधी आपल्याला आयडेंटिफाय करायचं हा क्रिकेट वर्ड हा Object आहे की Complement. तर यासाठी सुद्धा आपल्याला एक सेकंड क्वेश्चन विचारायचा आहे आणि तो क्वेश्चन विचारायचा आहे व्हॉटनी, राईट? कसा क्वेश्चन विचारणार? व्हॉट. आता हा जो व्हॉटनी क्वेश्चन कुठं विचारणार आपण? Subject ला. कशा पद्धतीने विचारणार? What Sachin plays. What is the question? What Sachin plays. आता याचं उत्तर मला मिळालं क्रिकेट, राईट? मग क्रिकेट उत्तर मिळालं, जर उत्तर मिळालं असेल तर ते कन्सिडर होईल Object आणि जर उत्तर नाही मिळालं तर मग ते कन्सिडर होणार Complement. ही एक टेक्निक किंवा ही एक ट्रिक जर आपण प्रॉपर पद्धतीने जर वापरली तर very easily we can identify subject and object. म्हणजे उत्तर जर मिळालं व्हॉटनी क्वेश्चन विचारून तर आपल्याला म्हणायचं आहे Object, आणि जर उत्तर नाही मिळालं तर आपण कन्सिडर करणार Complement. आणि हुने जे उत्तर मिळते आपल्याला व्हर्बला विचारल्यानंतर ते उत्तर कन्सिडर होईल या ठिकाणी subject, राईट? तर हे जे एक्झाम्पल्स आहेत हे आणखी आपण बघू, मग त्यानंतर आपली जी आयडिया आहे ती आणखी क्लिअर होईल, राईट? आता दुसरं सेंटेन्स मी या ठिकाणी लिहिलेलं आहे, Ashok is writing a letter, right? आता दिलेल्या वाक्यामध्ये मला जर subject माहीत नसेल, Object माहीत नसेल किंवा Complement आहे का हे जर माहीत नसेल तर जसं मी सांगितलं की पहिला क्वेश्चन आपण विचारणार हुने, आणि कुणाला विचारतो आपण क्वेश्चन? व्हर्बला, राईट? आता दिलेल्या वाक्यामधलं जे व्हर्ब आहे ते आहे रायटिंग आणि याला अटॅचमध्ये आहे हेल्पिंग व्हर्ब. तर मी कसा क्वेश्चन विचारणार? Who is writing a letter? What will be my question? Who is writing a letter? आणि मग मला जे उत्तर मिळणार Ashok. Who is writing a letter, उत्तर मिळणार अशोक, आणि मग अशोक कन्सिडर होणार subject, right? Is writing consider झालं आपला व्हर्ब. आता हा जो उरलेला पार्ट आहे अ लेटर, याला मी मग Object कन्सिडर करणार की Complement कन्सिडर करणार? इथं जर आपलं कन्फ्युजन असेल तर मग आपण काय करणार? We will ask the question by using what, and to whom we will ask the question? To the subject. की what Ashok is writing.
What Ashok is writing. आणि जर उत्तर मिळत असेल तर आपलं Object कन्सिडर होणार आणि उत्तर जर मिळालं नाही तर आपला तो कन्सिडर करू आपण त्याला Complement. तर तुम्ही ट्राय करा. जर मी क्वेश्चन विचारला what Ashok is writing, just try करा, येस, आणि उत्तर मिळते what Ashok is writing, उत्तर मिळालं आपल्याला अ लेटर. आणि अ लेटर जर उत्तर मिळालं असेल तर मग हा जो पार्ट आहे याला आपण म्हणणार Object. गेटिंग? आणि जर या वाक्यांचा आपल्याला पॅसिवाईज बनवायचं असेल तर दिलेल्या वाक्यामध्ये Object is mandatory, कारण Object असेल तर आपण पॅसिवाईज बनवू शकतो. म्हणजे जे क्वेश्चन आहे सचिन प्लेज क्रिकेट या वाक्याचं सुद्धा आपण पॅसिवाईज बनवू शकतो. Ashok is writing a letter या वाक्याचं सुद्धा आपण पॅसिवाईज बनवू शकतो. पॅसिवाईज का? कारण दिलेलं वाक्य हे ॲक्टिव्ह व्हॉइसमध्ये आहे. मग ॲक्टिव्ह व्हॉइस आणि पॅसिव्ह व्हॉइस या दोघांमध्ये काय डिफरन्स आहे? Then we will understand the difference between active voice and passive voice. तर ॲक्टिव्ह व्हॉइस म्हणजे subject ॲक्शन करणार आणि पॅसिव्ह व्हॉइसमध्ये subject ॲक्शन रिसीव्ह करतो, राईट? तर हा डिफरन्स जर आपल्या लक्षात आला आणि आपल्याला जर समजलं की दिलेलं वाक्य हे ॲक्टिव्ह व्हॉइस आहे, then immediately we can make passive voice. आणि आपल्याला जर समजलं की वाक्य हे पॅसिव्ह व्हॉइसमध्ये आहे, then we have to make it active voice. Getting? तर या पद्धतीने आपण इझिली आयडेंटिफाय करतो. तिसरं जे सेंटेन्स दिलेलं आहे, the children are playing on the ground. आता इथं बघा आयडेंटिफाय कसं करणार आपण. The children are playing on the ground. आता जर मला subject आयडेंटिफाय करायचा आहे तर मी क्वेश्चन विचारणार हुनी. कुणाला विचारणार? वर्ब. तर दिलेल्या वाक्यामधलं वर्ब आहे आर प्लेइंग आणि मी क्वेश्चन विचारतो मग who are playing on the ground? Who are playing on the ground? Just try. Yes. आणि आपल्याला उत्तर मिळालं the children. मग the children असेल आपला subject. मग त्यानंतर आपल्याला ऑन the ground हा जो पार्ट आहे हा Complement आहे की Object आहे हे कसं आपण कन्सिडर करणार? तर त्यासाठी आपण क्वेश्चन विचारणार व्हॉटने, राईट? मग मी क्वेश्चन विचारणार what the children are playing. जर मी क्वेश्चन विचारला what the children are playing, तर जस्ट विचार करा उत्तर मिळत आहे का? What the children are playing, what the children are playing, आपण उत्तर मिळत नाही. मग उत्तर मिळत नाही आणि हा जो उरलेला पार्ट आहे आणि उत्तर मिळालं नाही तर मग या उरलेल्या पार्टला आपण कन्सिडर करणार Complement, राईट? उत्तर मिळालं तर असेल Object आणि उत्तर नाही मिळालं तर ते असणार Complement. गेटिंग? आणि हा जो पार्ट आहे याला ऑलरेडी आपण काय म्हणतो मग वर्ब. म्हणजे या पद्धतीने या वाक्यामध्ये जर आपण पाहिलं the children are playing on the ground, तर दिलेल्या वाक्यामध्ये subject आहे, वर्ब आहे, Object नाही परंतु Complement आहे. आणि जर वाक्यामध्ये Object नसेल तर जसं मी तुम्हाला सांगितलं आपण त्याचं ॲक्टिव्ह व्हॉइसचं पॅसिव्ह व्हॉइस बनवू शकत नाही. पण जर तिथं Object असेल then object असेल तर आपण ॲक्टिव्ह व्हॉइसचं पॅसिव्ह व्हॉइस बनवू शकतो, राईट? तर I hope तुमच्या लक्षामध्ये आलं असेल की दिलेल्या वाक्यामध्ये Subject कसा आयडेंटिफाय करायचा आणि Object कसा आयडेंटिफाय करायचं किंवा Complement कशा पद्धतीनं आयडेंटिफाय होते, राईट? त्यानंतर आपण जे नेक्स्ट सेंटेन्स बघू, my parents are attending an event. Okay, तर या वाक्यामध्ये तुम्ही पण ट्राय करा, my parents are attending an event. तर Subject आयडेंटिफाय करण्यासाठी I want to ask the question by using who. How I will ask the question? Who are attending an event? Look how I am asking the question, who are attending an event. तर दिलेल्या वाक्यामध्ये जेव्हा मी who are attending an event ह्या जो प्रश्न विचारला तर उत्तर काय मिळालं? My parents. Getting? मग हा जो पार्ट आहे my parents, this part will be consider as subject. मग आर अटेंडिंग वर्ब, मग हा जो उरलेला पार्ट आहे अन इव्हेंट, याला आपण Object कन्सिडर करणार की Complement? मग परत क्वेश्चन विचारणार आणि क्वेश्चन कसा विचारणार? What my parents are attending, what my parents are attending. आणि उत्तर मिळत आहे का? येस, उत्तर मिळत आहे. काय उत्तर मिळते? An event. उत्तर मिळालं तर असेल Object, आणि जर इथं उत्तर मिळालं नसतं तर मग आपण त्याला कन्सिडर केलं असतं complement, right? Now next sentence, we have completed a project. आता बघा, दिलेल्या वाक्यामध्ये आपल्याला आयडेंटिफाय करायचं आहे Subject, Object किंवा मग Complement आहे का, right? We have completed a project. हुनी जर क्वेश्चन विचारला तर मला कळते की यामध्ये Subject कोणता असेल. तर मी क्वेश्चन विचारतो, who have completed a project? Who have completed a project? उत्तर मिळालं. काय उत्तर मिळालं? वी. तर वी काय कन्सिडर करणार मी याला? Subject, right? Have completed this part we will consider as verb, right? Okay. आणि त्यानंतर अ प्रोजेक्ट Object आहे की Complement आहे कसं समजणार? तर क्वेश्चन विचारू. कसा question? What we have completed, what we have completed. उत्तर मिळालं का? येस, उत्तर मिळालं. What we have completed? A project. आणि म्हणून मग हा जो पार्ट कन्सिडर होणार Object, राईट? Object आहे म्हणजे याचं पॅसिव्ह व्हॉइस आपण बनवू शकणार. इथं Object आहे, we can make passive voice. इथं Object आहे, then also we can make passive voice. पण वाक्य जे आहेत the children are playing on the ground, या वाक्यामध्ये Complement आहे म्हणून या वाक्याचा आपण पॅसिव्ह व्हॉइस बनवणार नाहीत. परंतु ॲक्टिव्ह व्हॉइस कसं बनवायचं, पॅसिव्ह व्हॉइस कसं बनवायचं, ही कन्सेप्ट क्लिअर करण्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला आयडेंटिफाय करता आलं पाहिजे Subject कोणता आहे, Object कोणता आहे किंवा Complement आहे का. आणि ह्या गोष्टी जर आपल्याला आधी लक्षात आल्या तर सेकंड जो पार्ट आहे चेंज the voice, तर आपल्याला तो पार्ट एकदम इझी जाईल, राईट? तर I hope he concept तुमच्या लक्षात येत आहे.
मग आता हे जे दोन वाक्य आहेत, हे दोन वाक्य आहेत तुमच्यासाठी. I hope तुमच्या लक्षामध्ये ही कन्सेप्ट आली असेल, कशा पद्धतीनं Subject आयडेंटिफाय करा, कशा Subject पद्धतीनं Object आयडेंटिफाय करा किंवा कशा पद्धतीनं आपण Complement आयडेंटिफाय करतो. ही कन्सेप्ट जर तुमच्या लक्षात आली असेल तर यासाठी हे जे दोन वाक्य आहे ते तुमच्यासाठी दिलेले आहेत, राईट? वाक्य आहे the students enjoyed a party, okay, full stop. The students enjoyed a party, Sandeep sits on the chair. हे जे दोन वाक्य दिलेले आहेत या दोन वाक्यामध्ये मग तुम्ही आयडेंटिफाय कराल की या वाक्यामध्ये Subject कोणता आहे, Object कोणता आहे आणि Complement आहे का. सेकंड वाक्यामध्ये पण Subject कोणता आहे, Object कोणता आहे आणि Complement आहे की नाही. आणि हे जर तुम्ही आम्हाला उत्तर कॉमेंट बॉक्समध्ये लिहून दिलं तर I hope की तुम्हाला ही कन्सेप्ट क्लिअर झाली. ओके, आणि जर कन्सेप्ट आणखी क्लिअर नसेल झाले, व्हिडिओ परत बघा. ओके, तर या व्हिडिओमध्ये एवढंच. अशाच प्रकारचे नवनवीन Grammarचे टॉपिक्स एकदम सोप्या पद्धतीने आपण या चॅनलच्या माध्यमातून शिकणार आहोत. तर हे टॉपिक्स कंटिन्यू पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ नक्की तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि कॉमेंट बॉक्समध्ये या दोन प्रश्नांची उत्तरं आम्हाला पाठवायला विसरू नका. राईट, तर we will stop over here. Thank you.